नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवक आली आहे 6 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 5000 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आली आहे 7 क्विंटल, किमान दर 4500 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढील बाजार समिती पैठण आवक आली आहे 27 क्विंटल, किमान दर 6450 रुपये, कमाल दर 6521 रुपये, सर्वसाधारण दर 6475 रुपये. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे 27 क्विंटल, किमान दर 6250 रुपये, कमाल दर 6415 रुपये, सर्वसाधारण दर.